सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाई यांच्या जीवनावर आधारित कादंबरीच्या अभिवाचनाचा आज चौथा भाग. यज्ञविधी निर्विघ्न संपन्न झाला. त्यानंतर सुग्रास महाभोजनाचं आयोजन होतं. नगरजन तृप्त झाले होते. तोवर सूर्य मावळतीकडे निघाला होता. पश्चिम वायुलहरींनी तप्त मरुभूमी शीतल होत होती. क्षितिजावर आता चंद्रकोळ झळकत होती. मशाली आणि गोपुराच्या दिव्यांनी मंदिर उजळून निघालं होतं. अशा सात्विक मंद प्रकाशात भागवताच्या अखेरच्या अध्यायाचं पारायण सुरू झालं. भगवंताच्या अनेक लीलांचं वर्णन करून भक्तीच्या मार्गाने मोक्षप्राप्तीचं रहस्य उलगडत होतं. एक एक प्रहर उलटत होते. नगरजन त्या श्रवणभक्तीचा आनंद घेत असताना रात्रीचा तिसरा प्रहर केव्हाच सरला होता. ब्रह्ममुहूर्तावर भागवताचा अखेरचा अध्याय संपत आला. तिकडे वृक्षावर भारद्वाजाचं गायन सुरू झालं आणि त्याच वेळेस राणीसांना प्रसूती वेदना असह्य होऊ लागल्या. वैद्य, सुईणी, राजस्त्रिया, दासी यांची एकच लगबग सुरू झाली. राजे दुदाजी आणि पुत्र कुंवरसिंह राजमहालाबाहेर अस्वस्थ येरझारा घालू लागले. तिकडे मंदिरात भागवत ग्रंथाची समाप्ती होऊन आता सुरेल कीर्तन सुरू झालं होतं. मृदंग वीणेच्या साथीने हरिनामाचा गजर सुरू होता. त्या सुरेल सुरांना नाद ब्रह्मस्वरूप आलं होतं. पूर्व क्षितिजावर सूर्यनारायणाची तेजपुंज रक्तिमा दिसू लागली. आभाळ त्या प्रभेने उजळून गेलं. त्याच क्षणी महालात राणीसांच्या वेदना थांबल्या. क्षणभर सारे स्तब्ध झाले. अहोरात्र सेवेत असलेल्या वैद्य महाराज आणि सुईणींनी सुटकेचा सुस्कारा सोडला आणि एका गोंडस बालिकेने पहिला टाहो दिला. महालात आनंदाची पहाट झाली. दूरवर कुठेतरी बासरीचे सूर उमटत होते. वारा मोरपिशी झाला होता. नदीच्या लहरींमधून वेणुनाद ऐकू येत होता. निळ्या आकाशामधून जणू तो मुकुंद मुरारीच त्या नूतन बालिकेचा जन्मोत्सव साजरा करीत होता. एक दासी धावतच राजे दुदाजींच्या कक्षात आली. तिथे प्रतीक्षेत असलेल्या राजे दुदाजी आणि कुंवरसिंहांना ही वार्ता कळवली. राणासा, एक अत्यंत शुभ समाचार आहे. थोड्याच वेळापूर्वी सूर्योदयाच्या शुभ मुहूर्तावर राणी कुंवरसाच्या पोटी एका तेजस्वी राजकन्येचा जन्म झालेला आहे.
गोविंद गोविंद, अत्यंत गोड बातमी आहे. गोविंदाचीच कृपा झाली. राजे दुदाजी म्हणाले तशी त्यांची चर्या आनंदाने उजळून निघाली. त्या दासीला त्यांनी आपल्या कंठातील सुवर्णहार भेट दिला. त्याच आनंदाच्या भरात कुंवर रतनसिंहांना आलिंगन देत ते उद्गारले, पुत्रा, आज तू पिता आणि मी पितामह झालो. लक्ष्मी अवतरली या राजमहाली. आपल्या वंशात कित्येक वर्षांनी कन्यारत्न अवतरलेला आहे. आजचा दिवस किती भाग्याचा आहे. मंगलमय योग जुळून आलाय. आजच भागवत ग्रंथ समाप्तीसह यज्ञविधी पूर्ण झाला. गोविंदाचं यथोचित पूजन झालं. गेले अनेक मास आरंभलेलं हे व्रत पूर्ण झालं. त्याच मंगल क्षणी ही बालिका जन्माला आलेली आहे. हे मोठं शुभ लक्षण आहे. अखंड राजपुतान्याचं रक्षण करणाऱ्या दुर्गा मातेची देखील अलौकिक कृपाच झालेली आहे आपल्यावर. म्हणूनच या राजकन्येचा जन्मोत्सव एका राजपुत्राप्रमाणेच साऱ्या नगरात साजरा केला जाईल. मग ते त्या दासीकडे वळत म्हणाले, आमात्यांना निरोप धाडा, म्हणावे आजपासून पाच दिवस नगरात विशेष महोत्सव साजरा करूया. नगरीतील इमारती मंदिरे सुशोभित करा. गोरगरीब आणि संत सज्जनांना वस्त्रे आणि अन्नदान करा. दासी निरोप घेऊन गेली. कुंवर रतनसिंह देखील हर्षभरीत झाले होते. आपल्या पत्नीस आणि नूतन बालिकेस कधी जाऊन भेटतो असं झालं होतं. लगोलग ते राणी महालात आले. पलंगावर राणीसा पहुडल्या होत्या. गेल्या अनेक दिवसांच्या वेदनेने त्यांना ग्लानी आली होती. भोवती त्यांच्या दासींचं कडं होतंच. उजवीकडील बाजूस सुवर्णवर्ख दिलेल्या शिसवी झुल्यामध्ये तलम सुती वस्त्रामध्ये वेढलेला एक कोवळा सुकुमार देह होता. त्या इवल्या जीवाचे नेत्र मिटलेलेच होते, मात्र मुखमंडलावर विलक्षण तेज होतं. स्वतः राणीसा ग्लानीमध्येही हळूच आपलं नेत्र उघडून त्या जीवाकडे कौतुकाने पाहत होत्या. कुंवर रतनसिंह राणी महालात येताच तिथून दासी निघून गेल्या. त्यांची चाहूल लागताच हळूच डोळे उघडून राणीसांनी त्यांच्याकडे पाहिलं. उभयतांनी मूकपणे नुसत्या नजरेने आपले प्रेमभाव व्यक्त केले. हळुवारपणे ते राणीसांच्या पलंगाजवळ येऊन बसले. राणीसांना तसेच पडून विश्रांती घेण्याचा नेत्रसंकेत त्यांनी केला. मग शेजारील सुवर्ण झुल्याकडे जात निपचित पहुडलेल्या बालिकेकडे प्रेमभरीत कटाक्ष टाकला. तिच्या मेट मिटलेल्या नेत्रकडा आणि इवल्याशा नाजूक हातांच्या वळलेल्या मुठी ते कितीतरी वेळ तसेच हरवून पाहत राहिले.
त्यांच्या मागे पिता राजे दुदाजी येऊन उभे राहिलेले देखील त्यांना कळलेच नाहीत. राजे दुदाजींना तर आनंदाचं जणू भरतं आलेलं होतं. निशब्दपणे ते फक्त आपल्या नातीचं मुखकमल पाहत राहिले. क्षणभर त्यांना आपण राजे असल्याचाही विसर पडला होता. आता ते त्या राजकुमारीचे फक्त पितामह होते. काही दिवसातच ही छोटी राजकुमारी आपले इवलेसे नेत्र उघडेल. मग हळूच कोवळ्या हातांनी ती आपल्याला बोलवेल. मग रांगत रांगत सारा महाल फिरून येईल. थोडी मोठी झाल्यावर दुडूदुडू पावलांनी चालून दाखवेल. दादाजी दादाजी म्हणून हाक मारेल. रोज नवे नवे हट्ट करेल आणि ते सारे पुरवण्यात आपला दिवस जाईल. क्षणभर ते स्वप्नातच हरवून गेले. सूर्याची कोवळी किरण पूर्वेकडून महालात प्रवेश करून त्या बालिकेच्या मुखावर पडली. तिचं मुख उजळून निघालं. त्याचा तांबूस गौरवर्ण चमकू लागला. तसे राजे भानावर आले. नुकत्याच उदयास आलेल्या मिहिराप्रमाणे तिचं ते तेजपुंज मुखमंडळ पाहून नकळतच त्यांच्या ओठांवर शब्द उमटले. सूर्याप्रमाणे तेजस्वी मुखकमल ती मिहिरा, मीरा. राजे दुदाजींचे हे शब्द ऐकून कुंवर रतनसिंह उद्गारले, आपण किती समर्पक नाव सुचवलंय पिताजी. उत्तम नाव आहे मिहिरा, मीरा. राणीसा देखील डोळे मिटून त्या नावाला अनुमोदन देत पुटपुटल्या, मीरा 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 मीरा. असा एक प्रतिध्वनी उमटला. थेट गोविंदाच्या मंदिरापर्यंत गेला. त्याच्या गाभाऱ्यात घुमला. प्रतिसाद म्हणून एका बासुरीचे आल्हाददायक सूर आसमंतामध्ये उमटले. राजवाड्यातील आनंद मग काय वर्णावा. सनई चौघडे वाजू लागले, नगारे घुमू लागले. मंदिरात घंटानाद सुरू झाला. राणीसाच्या महालात राजस्त्रियांचे यशोदानंदन कान्हाचे गीतगायन सुरू झाले. मग काही वृद्ध दासी नूतन बालिकेच्या स्वागतासाठी पारंपरिक लोकगीत फेर धरून गात गात नृत्य करू लागल्या, घुमर घालू लागल्या. त्याला पुरुष मंडळीही शाही ढोल वाजवून साथ देऊ लागली. महालाचं रूपांतर एका उत्सव सोहळ्यामध्ये झालं होतं. कुडकीच्याच नव्हे तर अखंड भारतभूच्या भाग्यात प्रेममयी किरणांचा उदय झाला होता.
ही आनंद वार्ता मंगल वायुलहरीसारखी अवघ्या नगरात जाऊन पोहोचली. त्यासोबत राजांची दवंडी देखील ठिकठिकाणी ऐकवण्यात आली. आपल्या प्रजेचं सुख तेच आपलं सुख असं मानणारा राजा आज खूप आनंदात होता. मग त्याची प्रजा कशी मागे राहील? नगरात आनंदोत्सव सुरू झाला. मंदिरे, गोपुरे, वाडे, महाद्वारे सारी सजवली गेली. तोरणांच्या फुलांच्या माळांनी सारं नगर नटून गेलं. सारवलेली अंगणं रांगोळ्यांनी सुशोभित झाली. चौका चौकात मिठाई वाटली. राजपूत परंपरेनुसार स्त्री, पुरुष, बालक, बालिका सारे जण नवनवीन वस्त्रे, अलंकार लेवून भव्य पटांगणात जमले. पारंपरिक नृत्य गायन करू लागले. राजपुतान्यांची, इथल्या मातीची, त्या मातीत जन्मलेल्या वीरपुत्रांची, वीर स्त्रियांची ते कवने गाऊ लागले. पाच दिवस हा भव्य सोहळा सुरू होता. काही दिवसातच शुभ मुहूर्तावर नूतन बालिकेचं मीरा असं नामकरण झालं. तलम वस्त्र लेवून, काजळतीट लावून छोट्या राजकुमारीस मोत्याच्या माळांनी शृंगारलेल्या पाळण्यामध्ये ठेवण्यात आलं. त्या रत्नजडित पाळण्यास झोका देताच मीरा मीरा असा एकच जल्लोष झाला. आसपासच्या अनेक राज्यांमधले राजे, महाराजे, साधूजन या समारंभास उपस्थित होते. विविध पक्वानांच्या अनेक पंक्ती उठल्या. नगरजन तृप्त झाले. सारा सोहळा उरकल्यानंतर एका शुभ दिवशी राजे दुदाजींनी आपल्या कक्षात राजपुरोहितांसमवेत विशेष पंडितांना पाचारण केलं. राजपुरोहित आपल्या समवेत जातकशास्त्राचं सखोल ज्ञान घेतलेले पंडित आणि साधुपुरुष घेऊन आले होते. दुदाजींच्या आज्ञेवरून त्यांनी मीरेची कुंडली तयार केली आणि जातक मांडलं. त्यातील एका वृद्ध पंडिताने जातकात मांडलेल्या विविध ग्रहांच्या स्थानांचं निरीक्षण केलं. ते करताना त्याचे डोळे तेजस्वी झाले होते. चर्येवर आश्चर्य आणि आनंद यांचे संमिश्र भाव होते. डोळे मिटून शांतपणे ते मीरेचं जातक उलगडून सांगू लागले. ते सांगत असताना त्यांचा एक एक शब्द राजे दुदाजी आणि सोबतचा उपस्थित राजपरिवार ध्यानपूर्वक ऐकत होता. मी मोठा भाग्यवान आहे राणासा. माझ्या हातून हे जातक मांडण्याचा योग जुळून आलाय. गेले अनेक वर्ष मी या शास्त्राचा खोल अभ्यास करतोय, पण अशा अपूर्व ग्रहांचा योग जुळून आलेला मी आजच पाहतोय. कुणातरी एका असामान्य आत्म्याने एका पवित्र उद्देशाने आपल्या या कुळामध्ये जन्म घेतलेला आहे.
राजकुमारी मीरा सौंदर्याचा निर्लेप आविष्कार असतील, अनेक विद्या आणि कलांची परिपूर्ण अधिकारी असेल. जणू नाद ब्रह्मच तिच्या रूपाने अवतरलेले आहे. संगीताचे सप्तसूर तिच्या सुरेल कंठात सदैव रुंजी घालत असतील. त्याच सोबत एक विशेष कर्मयोग मला स्पष्ट दिसत आहे. गीतेत म्हटल्याप्रमाणे जसा कृष्णाने साधू संत सज्जनांच्या रक्षणासाठी अवतार घेतला, तसाच हा योग मला दिसून येत आहे. एक वेगळी दिशा दाखवणारा, एक अलौकिक प्रेम भक्तिमार्ग दाखवणारा, भोगीजनांचा उद्धार करणारा ही मीरा, ही मीरा तुमच्या कुलाचाच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षाचाच उद्धार करेल. समरात बुडालेल्या या भूमीसाठी ती भक्तिमय वाटेवरची तीर्थंकर ठरेल. मात्र या प्रवास मार्गावर तिला अनेक अडथळे येणार आहेत. साऱ्यांच्या आयुष्यात भक्तीचं नंदनवन फुलवणाऱ्या आपल्या या नातीची वाट मात्र काट्याची असेल. पण श्रद्धेच्या आणि गोविंद कृपेच्या बळावर ती ही वाट सहज तरून जाईल. प्रेम आणि भक्तीचा जणू सागरच असेल आपली मीरा, ज्यात ती स्वतःच काय पण भले भले संत सज्जन देखील तिचा मार्ग अनुसरून भवसागर पार करतील. राणाजी, मी या परमात्म्याच्या शक्तीला वंदन करतो, आपल्या पूर्वजांच्या पुण्याईला वंदन करतो. आज इथे गोविंदाचा प्रेमकिरण प्रकाशलेला आहे, त्या वास्तूला वंदन करतो. या नूतन गोपीच्या रूपात आपल्या मेडत्यासाठी पुन्हा गोकुळ अवतरलेला आहे. आपण सारेच हा सोहळा साजरा करू. अत्यंत भावोत्कट अवस्थेत वृद्ध पंडित जातक सांगून थांबले. उपस्थित सारे एका वेगळ्याच भावसमाधीत हरवून गेले होते. राजे दुदाजींची चर्या प्रसन्न झाली. त्यांनी डोळे मिटून गोविंदाचं स्मरण केलं. कुंवर रतनसिंह आणि कुंवरसा आपल्या पुत्रीचं हे जातक ऐकून स्तब्ध होऊन राहिले. त्यांना काहीच बोलवत नव्हतं. राणी कुंवरसांनी हळूच पाळण्यातील त्या सुकुमार मीरेकडे कटाक्ष टाकला. विचारांच्या अनेकविध छटा त्यांच्या मुखावर रंगू लागल्या. खरंच असं होईल का? माझी ही लहानगी राजकुमारी विश्वाला संदेश देण्यासाठी का आलेली आहे? ही खडतर वाट ती कशी पार करेल? मी असेन का तिच्यासोबत? मग माझ्या वाट्यास तिच्या प्रेमाचे किती सुख येईल? कुंवरसा विचारात गुंतल्या असताना पाळण्यातील राजकुमारी मीरा मात्र शांतपणे पहुडली होती.
पाळण्यातल्या राजकुमारी मीराचं हळूहळू सुरू झालेलं बालपण पाहूया आपण आता पुढच्या भागामध्ये. आज इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.